नमस्कार, आराधना प्रॉपर्टीत मी अथर्व तुमचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. आज आपण कुडाळ शहरामध्ये सांगिर्डेवाडीमध्ये मुंबई गोवा हायवे पासून फक्त पाच मिनिटावर one B H K resale flat घेऊन आलो आहोत. तर आपला जो हा वन बी एच केचा फ्लॅट आहे तो पहिल्याच मजल्यावर आहे. साधारण साडेपाचशे स्क्वेअर फूट बिल्टअप एरिया असलेला आपला फ्लॅट आहे. पाण्याची जर तुम्ही सोय म्हणायला गेलात तर पाण्यासाठी स्वतंत्र विहीर आहे, पार्किंग ओपन पार्किंग एरिया आहे आणि पूर्ण सुस्थितीतली बिल्डिंग आहे. सहा ते सात वर्ष झालेली आहेत आपल्या बिल्डिंगला आणि पूर्णपणे व्यवस्थित मेंटेन असा one B H K resale flat आपल्याला मिळतो. तर ह्याची जर प्राइस म्हणायला गेलात तर सतरा लाख थोडीफार नक्की निगोशिएबल आहे. तर डिस्क्रिप्शनमध्ये आमचे नंबर दिलेत, त्याच्यावर कॉन्टॅक्ट करून आजच आपल्या ह्या फ्लॅटची व्हिजिट बुक करा. तसंच अशा प्रकारच्या विविध प्रॉपर्टीची जर आपल्याला माहिती हवी असेल तर डिस्क्रिप्शनमध्ये टेलिग्रामची लिंक आहे, फेसबुकचं आपलं जे पेज आहे त्यालाही तुम्ही फॉलो करा.